नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी आवक आलेले 258 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3300 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी येथे अवकालेले 401 क्विंटल, जास्तीत दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3735 75 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे राहता येथे अवकालेले 30 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले 3489 क्विंटल, जास्तीत दर 4300.